नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी आपण एक तासापूर्वी डाळ भिजत ठेवली होती. मुगाची डाळ घेतलेली आहे, पाटी सकट घेतलेली आहे किंवा पाट नसलेली घेतलं तरीसुद्धा चालते. आपण स्वच्छ धुवून एक तासापूर्वी हे भिजत ठेवलेलं होतं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाणी काढून टाकलेलं आहे आणि त्यातच आपण पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक मिरची घेतली तीसुद्धा आपण ह्या ठिकाणी कट करून टाकलेली आहे किंवा ठेचा घेतला तरीसुद्धा चालतो. आता कोथिंबीर टाकलेली आहे, अर्धा इंच इतकं आपल्याला आलं टाकून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरला फिरवून आपल्याला दरदरीत एक वाटण तयार करायचे. जास्त पेस्ट करायचं नाही, डाळ अर्धी जरी झाली तरीसुद्धा चालते, अख्खी डाळ ठेवायची नाही, फक्त अर्धी झाली इतकं आपण हे फिरवून घेतलेलं आहे. पाहू शकता ह्या ठिकाणी अशा पद्धतीने दरदरीत आपण वाटण तयार केलेलं आहे. आता ह्या ठिकाणी अर्धा चमचा इतका आपण मीठ टाकून घेतलेलं आहे, पाव चमचा आपल्याला हळद टाकून घ्यायचे. आपण ह्या ठिकाणी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे किंवा तुम्ही बेसन पीठ घेतलं तरीसुद्धा चालते. एक चमचा इतका आपण तांदळाचं पीठ टाकलं. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कांदा. कांदा जो आहे तो आपल्याला लांब आकारामध्येच कट करून घ्यायचे. आता कांदा कट केल्यानंतर थोडासा आपण तो मोकळा करून घेतलेला आहे आणि जे मिश्रण आपण अगोदर तयार केलं त्यामध्ये आपल्याला हा कांदा टाकून द्यायचा आहे. आता का कांदा टाकल्यानंतर जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जे की सर्व मिश्रण एकजीव होईल आणि चांगली टेस्ट येईल ह्यासाठी आपण एकत्र व्यवस्थित करून घेतलेला आहे. आता तर पाहू शकता ह्या ठिकाणी अशा पद्धतीनं आपण दाटसर ठेवला, बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही, कारण भिजवलेली डाळ घेतल्यामुळं त्यात भरपूर मॉइश्चर असतं, त्यामुळे आपल्याला पाणी बिलकुल लागत नाही आणि कांदा घातल्यामुळं कांद्यातसुद्धा पाणी ह्या ठिकाणी सुटलेलं असतं, त्यामुळे पाण्याचा थेंबही घालायचा नाही. आता गॅसवरती आपण पॅन ठेवला, त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपण पकोडे टाईप टाकून देणार आहोत किंवा तुम्ही हातावर घेऊन थापून वडे केले तरीसुद्धा चालतात किंवा असंच चमच्याने टाकलं तरीसुद्धा चालते. तर अशा पद्धतीने आता सर्व पकोडे जे आहेत ते मी टाकून घेणार आहे. ती सर्वात सोपी पद्धत आहे. नेहमी आपण बेसनचे पकोडे खातो किंवा वेगवेगळे भरपूर असे पकोड्याचे प्रकार आहेत, पण त्यापेक्षाही भन्नाट चवीचा आणि कमी वेळामध्ये वेगळा मुगाचा हा भन्नाट पकोडा आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला पुढे दाखवेनच की किती कुरकुरीत आणि अगदी छान क्रिस्पी हे बनवून तयार होतात आणि तितकेच चवीलासुद्धा अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून मुलांना तर एकदा बनवून दिलं तर नेहमी तुम्हाला हे पकोडे मुलं नक्की मागतील. बाहेरचे मंचुरियन खाण्यासुद्धा विसरून जातील, इतके छान भन्नाट चवीचे हे पकोडे बनवून तयार होतात. किंवा चॅनलवरती नवीन असले प्लीज चॅनलला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील. आता दुसरी बॅचसुद्धा आपण त्याच पद्धतीनं तळून घेणार आहोत. चमच्याने टाका किंवा हाताने टाका, हाताने सुद्धा आपण खेकडा टाईपसुद्धा टाकू शकतो. अगदी सोपी पद्धत आहे, अगदी जुन्या पद्धतीने केलं तर अगदी छान चवीला सुद्धा छान लागतात. नक्की ट्राय करा. आता ह्या ठिकाणी दुसरी बॅच म्हणजे ह्या ठिकाणी काय करायचं, तळते वेळेस आपल्याला घाई गडबड करायची नाही. एका साईडनं चांगलं कुरकुरीत होईपर्यंत तळू द्यायचं आणि दुसऱ्या साईडनं सुद्धा तितकेच आपल्याला हे कुरकुरीत होऊ द्यायचं आहे. पटकन जर काढलं तर नंतर नरम होऊ शकतात आणि टेस्ट पण इतकी चांगली लागणार नाही. त्यामुळे तळते वेळेस गॅस मिडियम ठेवून आपल्याला हे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे.
आता ह्या ठिकाणी दुसरी बॅच आपली तळून झालेली आहे, ती सुद्धा आपल्याला आता प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. सोबत खाण्यासाठी पुदिना चटणी किंवा तुम्ही टोमॅटो केचप जरी बनवलात घरी तर अगदी छान लागतं किंवा बाहेरचं आणलं तरीसुद्धा चालते. तर ह्या ठिकाणी आपले मुगाचे पकोडे बनवून तयार झालेले आहेत खाण्यासाठी अगदी कुरकुरीत आणि त्यापेक्षा कुरकुरीत क्रिस्पी. पाहताच तुम्हाला सुद्धा लक्षात आलं असेल की किती कुरकुरीत आणि खमंग हे पकोडे झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की एक वेळेस ट्राय करा आणि केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. थोडंसं आपण आता ह्यावरून सॉस टाकलेला आहे, तुम्ही वाटीत घेऊन लावून खाल्लं तरीसुद्धा चालते. ह्यावर तुम्ही टाकलेलं आहे. तुम्हाला हे पकोडे कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.